त्यामध्ये सहभागी व्हावं.
हं.
त्यांची काय कला नृत्य आहे किंवा त्यांचे निरनिराळे पथनाट्य आहे किंवा त्यांचा अशा ॲक्टिव्हिटीज त्यांनी ह्या बालनाट्यामध्ये सहभागी होऊन त्यांनी करून घ्यावं असं आमचं, म्हणजे त्यांना आपण स्टेज उपलब्ध करून देतो आहे मोठं.
हं, हं. हं, हं. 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 आणि अ भा म काय आहे?
अखिल भारतीय.
अखिल भारतीय.
Thank you, thank you so much.
या ना, या सगळे.
यांची कन्या आहे.
माझी मुलगी आपल्याला काय फोनवर कॉन्टॅक्ट करत असते.
हो, हो, बरोबर. हो, right, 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 right. हां, हां.
आपल्याला शुभेच्छा ma'am.
Thank you, thank you so much.
काही ते 3 वर्ष लोक इथं असतात अधिकारी, तुम्ही 5 वर्ष थांबा अशी शुभेच्छा.
हं.
नाट्य संमेलनाला आपल्या प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती ह्या सुद्धा आल्या होत्या.
बरं, बरं.
फार मोठं झालं होतं इव्हेंट तो 88वा, हा 100वा आहे.
हां. बरं. बरं.
आणि चंद्रकांतदादा पाटील हे स्वागत अध्यक्ष आहे.
बरोबर आहे.
साधारणतः 10,000 लोक यामध्ये इन्क्लूड होतात. तर आपली विनंती आहे की आपला जो शिक्षण विभाग आहे या सगळ्या शाळे यामध्ये कसं असतं, तो 20 पासून 28 पर्यंत इव्हेंट असतो, पण 27, 28 2 दिवस मोठा इव्हेंट आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. बरं.
त्यामध्ये बालनाट्य असतं, महिलांचं असतं, युवकांचं असतं आणि ओपन असतं सगळं.
हं, हं, हं.
तर आपला शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी आहेत, आम्ही त्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांचं फार आम्हाला पॉझिटिव्ह सहकार्य आहे.
बरोबर. हं, हं. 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 बरं.
पण कसं आहे, आम्ही बोलणं आणि आपण एक अधिकाऱ्यांनी बोलणं फरक पडतो.
हो, बरोबर.
आपण जर बोलण्याचा उपयोग आहे तर आपण त्यांच्याशी बोलू शकलात तर मोठी शोभायात्रा आहे त्याची.
हां. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
जी
मी आग्रहानं त्यांना सांगते सगळं आपण
जी जी मॅम, जी
हो.
शाळेकडून करून घेऊ ते.
यापूर्वी आपलं पहिलं बालनाट्य संमेलन आपण केलं 2015ला.
बरं. बरं.
शिक्षण विभागानेच आपल्याला मदत केली म्हणून ते पार पडलं.
बरं. नाही, नाही.
जवळपास 50,000 विद्यार्थ्यांचं.
तसं त्यांचा सहभाग झालाच पाहिजे, असलाच पाहिजे आणि ते खूप महत्त्वाचं आहे.
हो. आणि मॅडम, आम्ही शिक्षकांना प्रशिक्षण देतो.
हं, हं.
1000 शिक्षकांना आपण बालनाट्य संमेलनात बालनाट्य कसं बसवावं याचं प्रशिक्षण दिलं.
हं, हं. कसं बसवं? अच्छा, हो.
आत्तासुद्धा 26 ते 30 हे 5 दिवस दररोज 2 सेशनमध्ये, सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास.
हां. हां. हं, हं. बरं.
परत आम्ही ते देवदत्त पाठक.
नाही, नक्की, नक्की. मला खूप खूप आवडलं हे ॲक्चुअली कारण हे सगळं नक्की, नक्की.
नाही, तुम्ही जॉईन व्हा आम्हाला. मग नंतर मी ते भाषण तुमचं ऐकलं मध्ये.
आपण हे नुसतं अभ्यासावरती भर देतो.
जी.
हो हो
हां, पण ह्या अशा गोष्टी घडल्या पाहिजे.
तर कला गुणांना वाव दिला पाहिजे, आवश्यक आहे ते.
बिलकुल. तोच एक घटक नाही, हाही शिक्षणातलाच घटक आहे.
जी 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 मॅम, जी.
त्यातला एक महत्त्वाचा शोभायात्रा एक खूप मोठी असती हातामध्ये, तर
बरं, बरं.
मग त्यात विद्यापीठाचे NSSचे NCCचे मुलं आहेत,
त्या देखील आपल्या सहभाग असतो.
हां,
कॉलेजचे विद्यार्थी आहेत.
सगळे सगळे
ती शोभायात्रा फार चांगली असते आपली सोलापूरमधली.
नक्की. बरं, बरं.
तर आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं असं आमची विनंती आहे.
नक्की, नक्की. संमेलनानिमित्त काय अपेक्षित आहे?
हा मॅडम.
नमस्ते. आज या निमित्त मला सगळेच इथलचे सोलापूरकरचे सगळेच मंडळी मला भेटायला आलेले आहेत आणि 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाविषयी जे त्यांनी मला सांगितलं आहे. ॲक्च्युली काय होतं ना, शाळा म्हटलं की फक्त पुस्तकं, गणित आणि विज्ञान असंच आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं, पण त्याच्या पलीकडेही शिक्षण आहे आणि त्याच्यामध्ये माझा खूप विश्वास आहे. आणि आज तो त्यांनी जो विचार मांडलेला आहे की नाट्यसंमेलन ह्याच्यामध्ये शिकावं मुलांनी, सहभागी व्हावं आणि त्याला पुढे न्यावं. आपली कला संस्कृती ही फार मोठी आहे, आपल्याला वारसा महाराष्ट्राचाही फार मोठा मिळालेला आहे. तर माझी सगळ्याच विद्यार्थ्यांना, शिक्षकांना झडपीच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांना आग्रहाची विनंती राहील की तुम्ही ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं. तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जे काही वाटतं ते शिकून ह्याच्यामध्ये तुम्ही प्रदर्शित करावं आणि काय असेल ते मला वाटतं सगळीच ही मंडळी आपली मदत करेल आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.